सुरक्षा रक्षक कामावर नसताना तब्बल 32 लाखाची खोटी बिलं काढणे स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती, सचिव, कर्मचारी आणि संचालकांच्या चांगलेच महागात पडले आहे. या प्रकरणी तक्रारीवरून 16 जणांविरोधात शहर पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात एकच खळबळ माजली आहे. सम्यक साक्षी सिक्युरिटी अँड लेबल कंत्राटदार राहुल बुद्धम अबगड संचालक यांनी दिलेल्या तक्रारीनुसार स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीत सुरक्षा रक्षकांना प्रत्यक्ष कामावर न ठेवता बिलं काढून 31,67,510 रुपयांचा अपहार करण्यात आला आहे. अपहारानंतर मीटिंगमध्ये या देयकांना मंजुरी देण्यात आल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आलाय. या प्रकरणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुभाष पेसोडे, संचालक गणेश संभाजी माने, गणेश मनोहर ताटे, श्रीकृष्ण महादेव टिकार, विलासिंग सुभाषसिंग इंगळे, प्रमोद शामराव चिंचोळकर, संजय रमेश झुंझुनवाला, मंगेश नामदेव इंगळे, सचिन नामदेव वानखेडे, हिम्मत रामा कोकरे, सुलोचना श्रीकांत वानखेडे, वैशाली दिलीप मुजुमले, सचिव गजानन आंबले, कर्मचारी प्रशांत विश्वपाल सिंह जाधव, निरीक्षक विजय इंगळे, रोखपाल गिरीश सातव यांच्यासह 16 जणांविरोधात भादवी कलम 420, 409, 477 अ, 34 अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रवीण नाचनकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनोद खांबलकर करीत आहेत.
तक्रारदार नामे राहुल अबगड, राहणार वाडी, यांनी काल दिनांक 10/6/2024 रोजी तक्रार दिली की ते सध्या संचालक आहेत सम्यक साक्षी सिक्युरिटी कंपनीचे आणि ते मागील 1.5-2 वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समिती खामगाव येथे सुरक्षा रक्षक पुरवण्याचे काम करतात. परंतु त्यांच्या तक्रारीमध्ये सांगितल्याप्रमाणे जून 2023पासून ते जानेवारी 2024पर्यंतचे त्यांनी न पुरवलेले अतिरिक्त 30 सुरक्षा गार्ड यांचे बनावट आणि चुकीचे बिल काढून यातील संचालक आणि सभापती सुभाष लक्ष्मण पेसोडे आणि इतर असे एकूण 16 आरोपींनी सदर सुरक्षा रक्षकाचे एकूण 31,67,510 रुपये असे बनावट आणि बिल काढून ते आपसात संगनमत करून त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी ते घेतलेले आहेत. असं करून त्यांनी याची फसवणूक केली. आणि एवढेच नाही तर सदरची रक्कम ही फिर्यादी यांच्या अकाउंटमध्ये टाकलेली होती, परंतु ते त्यांच्याकडून बळजबरीने वसूल करण्यात आलेली आहे असं त्यांनी फिर्यादीमध्ये सांगितलेलं आहे. वरून सदरचा गुन्हा माननीय वरिष्ठांच्या आदेशाने दाखल करून पुढील तपास आम्ही करत आहोत.
काय सेक्शन यामध्ये लागले?
यामध्ये सेक्शन 420, 409, 477 अ, 34 तसेच 120 ब भारतीय दंड संहितेनुसार सेक्शन लागलेले आहे.
यामध्ये काही आरोपी अटक आहेत?
नाही, आरोपीचा शोध आम्ही घेत आहे, परंतु आरोपी अद्याप ते काही मिळून आले नाही, तरी आरोपी शोध घेण्याची प्रक्रिया सुरू आहे.
Loknayak news.